आष्टी तालुक्यातील अरणविहिरा तागडखेड ह्या गावामध्ये 1.5-2 वर्षापूर्वी अतिवृष्टी झाली होती. त्याच गावामध्ये लाखो रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे. थेट सामाजिक कार्यकर्त्यांनी थेट आरोप करून पंचायत समिती कार्यालय 14 ऑगस्ट रोजी उपोषण चालू केलं होतं. पण मात्र संध्याकाळी गट विकास अधिकारी काही कर्मचाऱ्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण मागं घेण्यात आलं आहे. जर प्रशासनाने कुठलीही कारवाई केली नाही तर मी खंडपीठात याचिका दाखल करणार आहे, असं थेट उपोषणकर्त्याने थेट इशारा दिला आहे. नेमकी ह्या गावामध्ये कसा भ्रष्टाचार झाला किंवा कसा नाही, थेट सामाजिक कार्यकर्त्यांनी आमच्या संग बोलताना सांगितला की संगनमताने हा भ्रष्टाचार झाला. ऐकूया नेमकी काय म्हणतोय हा व्यक्ती उपोषणकर्ता.
उद्धव कारभारी शिरसाट मध्ये जवळजवळ 70 ते 80 लाख रुपये खर्च झालेला आहे. म्हणजे दाखव कागदावर खर्च 70 ते 80 लाख आहे, पण प्रत्यक्षात जर काम पाहिलं तर 10 ते 15 लाखापेक्षा कुठेही काम जास्त झालेलं नाही. जवळजवळ 40 ते 50 लाख रुपयाचा आमच्या गावामध्ये अपहार झालेला आहे.
बर बर
आणि या पूर्ण अपहाराची चौकशी होण्यासाठी मी वारंवार 6 महिन्यापासून शिवो, डेप्युटी शिवो, गट विकास अधिकारी यांना वारंवार पत्र, लेखी पत्र, स्मरणपत्र, यापूर्वी मी 3 महिन्यापूर्वी गावामध्ये 2 दिवस उपोषणाला बसलो होतो. त्यावेळेस बी लेखी आश्वासन यांनी माझ्या लेखी आश्वासन कुठलीही पूर्तता केली नव्हती. पण आज त्यांनी पुन्हा आम्ही बुधवारपर्यंत 20 तारखेपर्यंत कारवाई करू या पत्रानुसार मी आजचं उपोषण मागे घेतलेलं आहे.
काही तुमच्यावर काही आंदोलन मागे घ्या वगैरे काही तुमच्या काही दबाव वगैरे काही टाकला का?
नाही नाही, माझ्या कुठल्याही प्रकारची बळजबरी वगैरे नाही. समजून सांगितलं आम्ही कारवाईच करू, चौकशी नाही, आम्ही आता कारवाईच करू अधिकाऱ्यावर, दोषी अधिकारी आम्ही कारवाईच करू, या निमित्ताने मी फक्त उपोषण मागे घेतलेलं आहे.
कोणी लेखी आश्वासन नेमकी कोणी दिलं नेमकी?
BDO साहेबांनी दिलं.
बर, काय म्हणले ते नेमकी ते?
ते म्हणजे बुधवारपर्यंत म्हणजे 20 तारखेपर्यंत फक्त 5 दिवसाचा अवधी द्या, 5 दिवसामध्ये आम्ही तुम्हाला कारवाईचं पत्रच देऊ.
बर, पवनचक्कीचा तुमच्या काय ग्रामपंचायतला निधी वगैरे येतो समजा, ते काय नेमकी काय येते नेमकी प्रकरण?
तर कर प्रकरण आहे. आमच्याकडे ग्रामपंचायतीमध्ये आमच्याकडे जे पोल येते पवनचक्कीचे, ते आमच्या गावाच्या हद्दीमध्ये ग्रामपंचायत अंतर्गत 4 पोल आहेत आणि जे पॉवर स्टेशन आहे, पॉवर स्टेशन जे सबस्टेशन ते आमच्या गावाच्या हद्दीमध्ये असल्या कारणाने आम्हाला त्याचा कर दर वार्षिक कर आम्हाला 2,08,000 रुपये त्या पवनचक्की आणि त्याचा दर म्हणजे याचा विद्युत सबस्टेशनचा आम्हाला कर आकारणी ग्रामपंचायतला 2,08,000 रुपये वार्षिकाठी येतो. आणि आमच्या गावामध्ये सौरचा प्लॅन असल्यामुळे त्याचा पण 1.75 लाख रुपये वर्षाकाठी आम्हाला कर ग्रामपंचायतला उपलब्ध होतो.
बरं, त्याची काय नोंद वगैरे काय ग्रामपंचायत
त्याची ग्रामपंचायतला रितसर सरपंच, ग्रामसेवक आणि इतर जे सदस्य असतात यांच्या समितीने ठराव घेऊन त्या पैशाची काय निधी गावामध्ये वैयक्तिक कामं काय करायचे, कुठे सार्वजनिक ठिकाणी काम करायचं यासाठी ते खर्च करण्याला आजसाठी असते. पण ग्रामसेवक आणि सरपंच हे कोणाला विश्वास न घेता हे पूर्णपणे पैसे असे वक्कलचे वक्कल बोगस उचलले जातात. याचं कुठंच नोंद करीत नाहीत, त्याचं रेकॉर्डही दाखवत नाहीत, उपलब्ध बी देत नाहीत. यापूर्वी इथून पाठीमागं त्या रेकॉर्डची पूर्णपणे नोंद आणि ऑनलाईन नोंद दिसत होती. आत्ताच्या 2023 पासून सरपंचापासून त्याची कुठंच नोंदच दिसत नाही किंवा त्याची किर्दही दाखवत नाही. ग्रामसेवक हे पूर्ण यांनी लपवलेले आहेत रजिस्टर.
बरं, आता जर गट विकास अधिकाऱ्यांनी जर कारवाई जर नाही काय जर केली तर पुढलं काय तुमचं पाऊल असणार?
तर पुढचं पाऊल आता याचिका दाखल करावं लागेल, याच्यापेक्षा दुसरं काय करू शकतो? न्याय मागायला खंडपीठात जावं लागेल.
बर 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 आणि 15 आयुक्त किती रुपयाचा तो भ्रष्टाचार आहे?
15व्या वित्त आयोगामध्ये जवळजवळ एक 40 लाख रुपये, 30-35 लाखाचा भ्रष्टाचार असेल आणि पवनचक्कीचा 15 लाख रुपयाचा.
शेव नेमकी 15 आयोगावर नेमकी कशा कशाचा भ्रष्टाचार नेमकी?
15 वित्त आयोगामध्ये बांधकाम विभागाचा आहे, दलित वस्तीचा आहे, आणखीन ग्रामीण पाणी पुरवठ्याचं आहे. गावामध्ये जलजीवनचं काम झालंय, जलजीवनच्या कामाचं एस्टिमेट आहे. गावामध्ये आमच्या गावामध्ये 1989 पासून कार्यरत नळ योजना आजही आमच्या गावामध्ये चालू आहे. तरी हे दुरुस्त्या कायनो बायनो हे सगळे बोगस पैसे काढलेले आहेत. जलजीवनच्या टाक्या बांधल्या तर त्याचे फोटो काढून यांनी दुरुस्तीचे बिलं काढलेत. वैयक्तिक सरपंचाने स्वतः दारा टाकी बांधली 5 वर्षापूर्वी, तिचे बिलं काढलेत.
बरं, याच्यामध्ये ग्रामसेवकचा पुरा हात आहे का याच्यामध्ये?
ग्रामसेवक आणि सरपंच या दोघा संयुक्त यांनी ते झालंय ना, कुठल्याही सदस्याला विश्वास घेतलेला नाही भ्रष्टाचार करायला किंवा मनमानी पद्धतीने केली, ग्रामसभा वगैरे घेऊन ठराव घेऊन हे पैसे निधी खर्चच केलेला नाही.
बर, ग्रामसभा तुमच्या गावामध्ये घेतली जाते का नाही?
आमच्या गावामध्ये 2023ला आत्ताची कार्यरत असलेली ग्रामपंचायत म्हणजे झालेली निवडणुकीत झालेले सरपंच त्यांनी सुरुवातीला 1-2 ग्रामसभा घेतल्या असतील आणि 1 का 2 मासिक सभा घेतल्या आणि त्याच्यामध्ये सदस्यांना सरपंच तर महिला आहे पण सरपंच पतीनेच त्या लोकांना आपण विश्वास घेऊन कामं करू, आपण सगळे अंतर्गत ग्रामपंचायत अंतर्गत आपण सगळे एकमेकाला विश्वास घेऊनच कामं करणार आहेत. पण पुन्हा आज तागायत एकाही सदस्याला विश्वासात घेतलं नाही किंवा कोणाची कुठं तक्रार नाही आणि कुठं ग्रामसभा नाही, मासिक सभा नाही, ग्रामसेवकच गावात वर्षे वर्षे आला नाही आणि इकडे 30-30 40-40 लाख रुपये विड्रॉल केले तर खात्यावरचे.